यानंतर खरी मजा म्हणतात बघा मला तर वाटत नाही पण खरी मजा म्हणतात गवळणीपासून असते बरोबर ना मग जर पासून खरी मजा असेल तर मग स्तवन गण कशाला लागायची प्रश्न आहे कधी सांगा मला बरोबर ना सगळे तुरीमध्ये म्हणतात स्तवन खरी मजा गवळीपासून आहे मग स्तवन गण कशासाठी गायची म्हणून भुवाना प्रेमाचा एक डोस देणार पण भुवांना चिमट्या मात्र टाकणार बच्चा शेर होताय कधीही घास नाही खाता हा। शेर का बच्चा शिकारही करताय भुवांना सांगण्याची काही गरज नाही भुवांना जे पण काही गोडे टाका होवं लगेच समजून जात अभ्यास भांडणार आहे भुवाकडे पण माझी अच्छी गवळ या समाजाचा आदर राखतो जमलेल्या माई गवळेचा आदर राखून देवी देव त्यांचा आदर राखून मी माझी गवळ तुमच्या समोर सादर करतोय जी पण मेरी रात्री होईल ती तुमच्या पात्रात गोड म्हणून घ्या गोड लागोर गोवा हो विकास लागोर बुवा जरा थोडस बाहेर या कुठनं बाहेर घेतात थोडस बाहेर या टोकून टोकून बघताय तू थांब म्हणतो तू थांबे तो दुसऱ्या जाऊ नकोस भुवानी सुद्धा माझ्या लक्ष द्यायचंय काय म्हणायचंय प्रत्येक शब्दावरती लक्ष द्यायचंय भुवाची एक खासियत म्हणजे कोणताही शब्द भेळा सोडत नाही प्रत्येक शब्दाची टिप्पणी गुवा करताय आणि या गोळ्यांची गोळा टिपणी जरूर करायची आहे आणि जरूर या माझ्या गवळणीचा उत्तर देण्याचा प्रयत्न करायचाय काय म्हणायचंय बघा हाँ, हाँ, या नंगाच्या आम कोरान आमच्याकडून काहीतरी शिकलं पाहिजे या नंदाच्या आम कोरान आमच्याकडून काहीतरी शिकलं पाहिजे अहो त्यापासून सुद्धा आपण जीवन पाड जपलं पाहिजे कोरानं आमच्याकडून काहीतरी शिकलं पाहिजे त्याला सुद्धा आपण जीवाफार जपलं पाहिजे कारण दही दुर्द मथुरे मथुरेला जाऊन सार खपलं पाहिजे आणि या श्री कृष्णाची जन्म जन्माच टिकलं पाहिजे तुम्ही सुद्धा आणि सुद्धा माझ्या शब्दा शब्दावरती लक्ष ठेवायचंय काय म्हणायचंय हळ जगा बघा रामचंद्राला

सुनील गणपत करंबळे सामाजिक कार्यकर्ते पत्रकार यांच्याकडून शाहीर सचिन गुह यांच दोनशे रुपयाच आहे बहुमूल्य पारितोषिकल आहे दादांच लाख लाख धन्यवाद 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 काय म्हणायचं बघा नंदा हा किसना नंदा हा किसना आहो आणलाय आणि आम्हाला दिसणारे गवळी म्हणतात साऱ्या नाही का नंदाला म्हणतात भॅनरी की नंदा हा किसणा अरे आणला हुसणा अरे कुठून सांग रे आसुदीनाथ लांबरे काय म्हणायचं बघा काय म्हटलं मी भय भय आसुदीनाथ लांबरे लांबरे आसुदी त्याला झोकू आम्ही ज्याव

ભલે આસોદેનાથ લાબ રે ભલે આસોદેનાથ લાબ રેલામો આમિતે